बोळ होती, त्या बोळीतून शॉर्टकटनं निघालो. आणि ते निघत असताना तिथं ते काहीतरी मटक्यावाल्याचे शेड वगैरे आहे, तिथं एक असा माणूस चादर ओढून असा पडलेला होता. लोक येत होते जात होते, कोणी त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं. मला वाटलं मेला की काय. माझी भूक गेली आणि मी असा हाताची घडी घालून बराच वेळ वाट म्हणजे त्याच्याकडे बघत बसलो हालचालीवर. पण ते थोड्या वेळाने त्याचा पाय हलला, म्हटलं आहे जिवंत. आणि मग जिवंत आहे म्हणल्यानंतर मी बराच वेळ तिथं घुटमळलो असं. ते काय करायचं माहिती का, आजूबाजूला एक ती थर्म ताटली होती आणि त्या ताटलीत असा हात थोडासा असा असा करायचा, हलवायचा. त्याला वाटायचं कोणी टाकलंय काय. मला असं वाटलं की अरे ह्याला म्हणजे बहुतेक जेवण केलेलं नसेल, अन्न पाणी गेलेलं नसेल, ह्या अशक्त झाली. आणि पुन्हा म्हटलं की आपण पुरी भाजी कधी खाऊ, पेढा कधी खाऊ, परंतु आपण हे दहा रुपये ह्याला देऊन टाकले पाहिजे, गरज त्याला आहे, बरोबर आहे का? आणि ती पहिलं ते मानधन जे होतं तर मी त्यावेळेस त्याच्या कशामध्ये टाकलं, त्या ताटलीत टाकलं. आणि ताटल्यात टाकल्यानंतर त्याच्या हाताला काहीतरी लागला कागद, त्या आनंदात तो इतक्या विजेसह उठला. आणि उठल्यानंतर त्याला वाटलं ही मोठी नोट आहे, तर तो नाचायला लागला. आणि नाचताना माझ्या लक्षात आलं की त्याला एकच पाय, तर तो एका पायावर नाचत होता. तो होता फकीर. कोण होता? फकीर होता. आणि मग त्यानंतर तो प्रसंग तिथं संपला. मग त्यानंतर एक पाच सात वर्ष उलटून गेले. आणि उलटून गेल्यानंतर मी घरातून पळून गेलो. मला जायचं होतं मुंबईला. म्हणजे प्रसंग ह्या भालशंकरनी आठवला, मुंबईला जायचं होतं आणि आष्टीत गेले की पैसे संपले. मग आता बीडला येता येणार, मुंबईला जाता येणार, पुण्याला जाता येणार. आणि त्यावेळेस अर्धे पैसे संपले होते, अर्धच तिकीट होतं. ज्यांच्या भरोशावर आष्टीत ते काही तिथं भेटले नाही, त्यांच्याकडून पैसे घ्यायचे होते. आणि मग मी विचार करते एका लिंबाच्या झाडाकडे, त्या ठिकाणी पंचायत समिती आहे, त्या पंचायत समितीच्या ठिकाणी एक छोटंसं लिंबाचं झुडूप होतं, त्या ठिकाणी बसलो. आता आम्ही प्रशिक्षणासाठी ढाकणे साहेब आणि आम्ही गेलतो. तेच लिंबाचं झुडूप आता खूप मोठं झालेलं आहे, ज्या ठिकाणी मी बसलेलो होतो. मी पाहून आलो आता दोन तीन महिन्यापूर्वी, त्या झाडाखाली मी बसलो, त्या लिंबा झाडाखाली. मी विचार करीत आता काय करायचं, म्हणजे झाड जर एकांतात बसलं तर तुम्हाला मार्ग देतात, झाडं एकांतात त्यांच्यासोबत बसलात तुम्ही तर ते तुम्हाला सहाय्य सुद्धा करतात. याचा पहिला अनुभव त्या लिंबाच्या झाडाखाली बसल्यानंतर आला. तास गेला, दोन तास गेले, चार तास गेले, पाच तास गेले, दिवस तेही जाऊ शकत नाही. आणि हा तिसरा दिवस होता. तेवढ्यात एक फकीर आला बघा, पण तो तरुण फकीर होता. तो फकीर आला आणि तो म्हणला, साहेब मला पैसे द्या. मी म्हणलं माझ्याकडेच पैसे नाही. तो म्हणला एवढे चांगले कपडे घातले तुमच्याकडे कसं काय पैसे नाही. तो आता दिल्लगी करायला लागला ना. तो म्हणायचा एक रुपयाच पाहिजे. मी म्हणायचो एक एक रुपया मला महत्वाचा आहे. काय म्हणायचो? एक एक रुपया मला महत्वाचा आहे. तो म्हणायचा खिशात तर चिल्लर दिसली. म्हणलं आहे पण तुला द्यायची नाही कारण मला गरज आहे. मग म्हणलं मग तुम्ही भीक माग मागायला काय अडचण नाही. म्हणलं मग त्यासाठीच तो बसलोय.
पण मागाव कशी ह्याची लाज वाटली. म्हणला किती पाहिजे? मी म्हणलं बत्तीस रुपये कमी. म्हणला जास्त दिले तर? मी म्हणलं नको. नाही पण माझी इच्छा आहे म्हणला द्यायची. आणि त्या खरोखर त्या फकीराने, मी त्याला दहा रुपये दिले, मला त्यावेळेस आठवतं, त्यानं मला शंभर रुपयाची चिल्लर दिली आणि त्यांनी विचार केला की हे मी तुम्हाला भीक देत नाही, तुमची गरज काय मला माहीत आहे आणि त्यासाठी हे पैसे पुन्हा वापस जा. आणि ते घेऊन आलो. हा प्रसंग त्या भालशंकरमुळं दहा रुपयाचा मला आठवला. भालशंकर, मी तुला या ठिकाणी एवढाच आशीर्वाद देतो की रक्कम कितीही असेल त्याच्या दहा पट तुला आयुष्यामध्ये निश्चित मिळेल. हे या ठिकाणी धन्यवाद.